आज दुपारी जेवताना तोंडाला चव आली म्हणून आईला विचारलं, अंड्याच्या पोळ्या करतेस का? तर आई म्हणली, हातानं करून खा. म्हणून अंडर कॉन्फिडन्स झालेलो मी फ्रीजच्या दिशेने गेलो आणि दार उघडून दोन अंडी काढायला लागलो. अंडी घेऊन दार लावणार तेवढ्यात आईनं मागणं हाक मारली आणि म्हणली, मला पण कर अंड्याची पोळी. क्षणार्धात पिसाळलेलो मी, मी दोन अंड्याची पोळी खाणार आणि तुला एकाच अंड्याची पोळी देणार, म्हणून मी तीन अंडी कट्ट्यावर ठेवली. मी पोळी करतो, तू फक्त शूटिंग काढ, म्हणून आईला कॅमेरा चालू करून दिला. तर आईनं कॅमेरा बंद करून शूटिंग काढलं, त्यामुळे अंडी फोडतानाचं शूटिंग आलंच नाही. ही गोष्ट मला कधीच कळू नये म्हणून तिनं शूटिंग लय भारी आले अशी थाप मारली आणि केलेल्या अंड्याची पोळी पाट्टदिशी खायला घेतली. अंधारात असलेलो मी स्वतःसाठी दोन अंड्याची पोळी तयार करायला लागलो. मला चवीनं पोळी खायची होती म्हणून मी चटणी मीठ व्यवस्थित त्याच्यावर पसरवायला लागलो, कारण मगाशी केलेल्या पोळीची चव मला बघायला मिळली नव्हती. माझी पोळी बुडातनच फक्त भाजली होती म्हणून तिला पालथी करून दोन्ही साईडनं भाजली आणि पोळी माझी तयार झाली. म्हणून मी अलगद माझ्या ताटात एकदम भारीपैकी ठेवली. अंड्याची पोळी मी पण करू शकतोय हे तुम्हाला दाखवा म्हणलं आणि मगच खायला घ्यावी म्हणून मी खातानाच शूटिंग काढायला कॅमेरा परत आईकडे दिला. पण चालू करून कॅमेरा दिल्यावर कॅमेरा बंद करून शूटिंग काढत्या म्हणून मी कॅमेरा आधीच बंद करून ठेवला आणि स्टार्ट बटन दाब म्हणलं. ह्याच माझ्या चॅप्टरपणामुळे आज मी तुम्हाला अंड्याची पोळी मी स्वतः केलेली खाताना दिसतो.